News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
देहूरोड पोलीस स्टेशनची उत्कृष्ट कामगिरी. दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ते दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी शिवनेरी इंजिनियर कंपनी तडवळे देहूगाव या कंपनीच्या मागील बाजूकडील पत्रा उचकटून कंपनीमधील पाच लाख वीस हजार रुपये किमतीचे तांब्याचे शीट चोरी झाल्याबद्दल तक्रारदार मयूर रंगनाथ साळुंके, राहणार यमुनानगर, निगडी, पुणे यांनी अज्ञात चोरट्यांविरोधात तक्रार दिल्यावरून देहूरोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चार ओब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच दोन, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार प्रमाणे दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासादरम्यान घटनास्थळावरील C C T V footage check केले असता आरोपींनी चोरी करताना चारचाकी वाहन वापरल्याचं दिसून आलं. परंतु चारचाकी वाहनास पुढे व पाठीमागे नंबर प्लेट नसल्यानं तपासास पुढील दिशा मिळत नव्हती. म्हणून घटनास्थळावरील डमडाटा काढण्यात आला. त्यांचं तांत्रिक विश्लेषण केल्यानंतर त्यामध्ये दोन संशयित मोबाईल नंबर प्राप्त झाले. संशयित दोन मोबाईल नंबरचे सी डी आर काढून लोकेशन चेक केले असता ते अंधेरी मुंबई येथील दिसून आलं. त्याप्रमाणे तपास पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्या मदतीनं गुन्ह्यातील घटनास्थळ ते अंधेरी मुंबई येथील सुमारे शंभर ते दीडशे सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले. त्यानंतर संशयित दोन मोबाईल नंबरचे सी डी आरचं तांत्रिक विश्लेषण करून आरोपींना निष्पन्न करून स्थानिक पोलिसांच्या मदतीने इसम सईदुल हसन नुरुल हसन उर्फ बागेभाई, राहणार भंगारवाडी, अंधेरी पूर्व, मुंबई, अब्दुल रहीम अब्दुल वाहिद खान उर्फ दादू, राहणार सुभाषनगर, अंधेरी पूर्व, मुंबई यांना ताब्यात घेऊन त्यांना गुन्ह्यामध्ये अटक केली. त्यांच्याकडे अधिक खोलवर तपास करून वरील नमूद आरोपींकडून चोरीस गेलेला माल शंभर टक्के रिकव्हर करण्यात आला. तसेच आरोपींनी गुन्ह्यामध्ये वापरलेली Mahindra S U V five hundred चारचाकी कार क्रमांक एम एच झिरो दोन डी झेड एकवीस सत्तावन्न देखील जप्त करण्यात आली आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे. प्रतिनिधी रोहित उर्फ राजू ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.